ताई, माझा पहिला प्रश्न असा आहे की कसपटे कुटुंबियांच्या घरी तुम्ही गेलात का? तर त्यांची मुलगी ही हुंडाबळी ठरली. ती पुण्यातल्या मुळशीतले एक स्थानिक राजकीय नेते rajendra hagawane यांची सून, तिनं आत्महत्या केली म्हणून पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये पुढे आलं. अजूनही तिची हत्या की आत्महत्या याविषयी संशय आहे. तुम्ही तिच्या घरी भेट दिली, असं का वाटलं की या प्रकरणामध्ये तुम्ही पुढे येऊन संबंधितांची भेट घ्यावी?
कसपटे यांच्या घरी 24 तारखेला प्रत्यक्षात जाण्याच्या अगोदर 22 तारखेला मी त्यांच्या कुटुंबाशी बोलले होते, त्यांच्या स्वतःशी बोलले होते आणि त्याचबरोबर आमच्या कार्यकर्त्या कांता पांढरे, सारिका पवार आणि मनीषा परांडे यांनाही सांगितलं होतं की तुम्ही जा आणि त्यांचं माझं घरच्याशी बोलणं करून द्या. मुख्यतः बोलण्याचा हेतू असा होता की काही वेळेला माहेरच्या लोकांना असं वाटत असतं की अमुक एक कोणी आपली दाद घेईल की नाही, तर त्यांचं म्हणणं ऑलरेडी जर का कोणी ऐकून त्याच्यामध्ये अर्जंट काय आहे, त्याच्यात बाकीच्या काय गोष्टी आहेत, आरोपीला अटक न झाल्यामुळे नीतिधैर्य जे खच्ची झालेलं असतं माहेरच्या लोकांचं, त्यांना बळ देणं हा सगळा माझा हेतू होता. आणि म्हणून कसपट्यांच्या घरी मी जेव्हा प्रत्यक्ष गेले त्यावेळेपर्यंत त्या हगवणे कुटुंबांमधले लोक त्यांना अटक झालेली होती, परंतु मूल एक तर ताब्यात मिळालेलं नव्हतं, ते उशिरा मिळालं ताब्यामध्ये. दुसरं महत्वाचं म्हणजे मी जेव्हा कसपटे यांच्या सगळ्या आई वडील सगळ्यांशी बोलले तर अजूनही त्यांना अजून खात्री वाटत नाहीये की ती आत्महत्याच आहे म्हणून. छोटं 9 वर्षाचं मूल तिथे असताना का बरं कोणी आत्महत्या करेल, कुठली आई आत्महत्या करेल, असा प्रश्न त्यांनी मला जवळजवळ माझ्या 45 मिनिटाच्या भेटीमध्ये 9 ते 10 वेळा त्यांनी मला विचारला. आणि खरंच आहे ते. मी ज्या वेळेला नंतर भेटले मयुरीला आणि विचारलं की तुला काय माहिती मिळालेली आहे, आणि तिने सांगितलं की याच्या पूर्वी सुद्धा वैष्णवीने असं सांगितलेलं होतं की तिला बाळाला दूध पाजू द्यायचं नाही आणि ती म्हणायची, म्हणजे इतकं ते केविलवाणं आहे खरं, मला ते अवघड बोलणंही फार संकोचाचं वाटतंय की इतकं तिला इच्छा आहे दूध देण्याची आणि ते दूध भरून येतंय, पण तिला बाळाला पाजू देत नव्हते. आणि याचा हेतू असा असावा की ही जर का एकटी निघून गेली तर बरं, मुलासकट द्यायचं नाही, मुलगा आपल्याचकडे ठेवायचा, हा आधीपासून त्यांचा हेतू होता. आणि मग अशा वेळेला एकीकडे आई वडिलांना वाटत होतं की आम्ही सगळ्या मागण्या पूर्ण केल्या होत्या, परंतु सर्वच मागण्या आमच्या कक्षेच्या बाहेर होत्या आणि प्रत्येक वेळेला मारहाण चाललेलीच होती. आणि मूल, मी त्यांना हाही प्रश्न विचारला की मूल तिचं आहे पण वडील म्हणून याचं वागणं बरोबर नाहीये, तर अशा वेळेला तुम्ही का मुलीला तिथेच राहू दिलं, तुम्ही मुलीला माहेरी का कायमचं आणलं नाही? त्यावेळेला त्यांनी सांगितलं की तिची तयारी नव्हती आणि ती सारखी म्हणायची, एक दिवस सुद्धा ती राहायला तयार नसायची आणि तिला सासरच्या लोकांवर तिचा खूप जीव होता आणि ती अतिशय प्रेमळ होती. उच्च पदस्थांच्या संदर्भात मी जे बोलले त्याच्यात एक मला त्याच दिवशी समोर सांगितलं होतं त्यांनी, आणि ते रुखवताचा विषय जो मी माझ्या बातमीत सुद्धा म्हटलेला आहे की लग्नाच्या वेळेला एक तर हा प्रेमविवाह होता, पण लग्नाच्या वेळेला तुम्ही रुखवत कराल का असं विचारलं आणि ते म्हणाले हो आम्ही देऊ, आमच्या ऐपतीप्रमाणे रुखवत देऊ. तर रुखवत म्हणजे अशीच आपल्याला कल्पना आहे, एक छोटंसं टेबल आपण रुखवत पाहिलेलं असतं. ह्या असा रुखवताचा प्रकार म्हणजे त्याच्यात त्यांनी सांगितलं की हे कसपट्यांचे शब्द आहेत की त्यांचे मामा आहेत जालिंदर सुपेकर आणि मी त्यांना बरेच वर्ष ओळखते, मला माहित नव्हतं ते या बिझनेसमध्ये पण आहेत म्हणून, पण त्यांनी त्यांची मिसेस फार चांगलं रुखवत बनवते आणि तुम्हाला त्यांच्याकडून रुखवत घ्यावं लागेल आणि असं वैष्णवीच्या सासूने कसपट्यांना सांगितलं होतं आणि म्हणून ते रुखवत त्यांनी मिसेस सुपेकरांकडून घेतलं आणि त्याच्यासाठी 1.5 लाख रुपये लग्नाच्या वेळेलाच मिसेस सुपेकरांना त्यांनी दिले होते असं यांनी सांगितलं कसपटे यांनी.
ही खूप मोठी बातमी आहे की राज्याचे कारागृह महानिरीक्षक IG Jalinder Supekar यांची पत्नी रुखवताचा बिझनेस करते आणि तिनं वैष्णवीचे आई वडील म्हणजेच कसपटे कुटुंबियांना सुद्धा 1.5 लाखाला रुखवत विकला.
ते आहे निलेश चव्हाणकडे जे पिस्तूल आहे, त्याचबरोबर rajendra hagawaneकडे जे पिस्तूल आहे, ही सगळी पिस्तूलं मिळवून देण्याचं काम सुद्धा मामांनीच केलेलं आहे, हे पण त्यांनी मला त्यावेळेला सांगितलं. आणि त्यामुळे प्रश्न असा आहे तो की त्यांनाच रिपोर्ट, ते पूर्वी CID पण होते, ते पुण्यात सुद्धा होते माझ्या आठवणीप्रमाणे. अशा वेळेला त्यांना रिपोर्ट करणारी फार मोठी फळी असते आणि ही सगळी फळी जी आहे ती जर का निष्प्रभ झाली किंवा त्यांच्यावरती दबाव आला तर तपासावर परिणाम होऊ शकतो अशी मला एक चिंता वाटत होती. परंतु आज परत एक बातमी आलेली आहे आशिष, आणि त्याच्यात कर्नाटकचे एक आमदार त्यांनी सुद्धा त्यांना आश्रय देण्यासाठी म्हणून स्वतःचं हॉटेल वापरायला दिलेलं आहे. म्हणजे उच्च पदस्थ महाराष्ट्राचा आमदार आहे की नाही वेगळी चर्चा होईल, परंतु उच्च पदस्थ आरोपीच्या बाजूने उभे राहतात आतापर्यंतचा माझा अनुभव आहे. आणि अशा वेळेला सगळी एक एकजूट झालेली असते. दुसरे एक मध्यवर्ती बँकेचे गृहस्थ आहेत सुनील चांदेरे म्हणून, त्यांची सुद्धा फॉर्च्युनर गाडी या लोकांनी वापरलेली होती. आणि मध्यवर्ती बँकेमध्ये ज्या लोकांचं बहुमत आहे त्यांचे पण एकमेकाशी लागेबांधे काही वेळेला लागलेले असतात आणि त्याच्यामुळे उच्च पदस्थांच्या हस्तक्षेपामुळे काळजी वाटत होती. परंतु शिंदे साहेब त्याच दिवशी 24ला पण आले, त्याच्यानंतर त्याच्या आधीच देवेंद्र फडणवीसांनी लक्ष दिलं होतं, पुन्हा वेळ पडल्यास SIT आम्ही याच्यात सादर करू असं म्हटलं होतं. मयुरी जगतापच्या तक्रारीमध्ये का दिरंगाई झाली याच्याबद्दलही चर्चा चालू होती. आणि एक योगायोग म्हणा किंवा एक असं की ह्या बावधन पोलीस स्टेशनचं उद्घाटन अगदी महिन्या दीड महिन्यापूर्वीच अजितदादांनी केलं, तर मी सुद्धा तिथे उपस्थित होते. त्यामुळे सगळा तिथला स्टाफ, चौबे, विभूते, सगळे परदेशी, हे सगळे आम्हाला व्यवस्थित मलाही माहिती होते आणि वर्षानुवर्ष हे लोक पुण्यात किंवा बाहेर कुठे ना कुठे भेटलेले आहेत. त्यामुळे मी 22ला चौबे यांना सीपीना फोन केला आणि नंतर परत मी 24ला रात्री फोन केला आणि मी त्यांना स्पष्ट बोलले याच्या संदर्भामध्ये की तुमच्यावर सरकारचा विश्वास आहे म्हणून तुम्हाला पिंपरी चिंचवडचं पोलीस आयुक्त म्हणून नेमण्यात आलेलं आहे. तर अशा वेळेला तुमचं काम हे होतं की मयुरीच्या केसमध्ये सुद्धा जी दिरंगाई झाली पोलिसांकडून, ती जरी त्यावेळेला पुणे शहराच्या अंडर बावधन होतं, पौडकडे झाली, ग्रामीण भागामधून झाली, तरी सुद्धा याचा तुम्ही रेफरन्स वैष्णवीच्या केसमध्ये घ्यायला पाहिजे होता. कारण मयुरीची सुद्धा कौटुंबिक छळाची आणि तिच्या सासऱ्यांनी 354 म्हणजे तिची छेडछाड केली सासऱ्यांनी, या संदर्भामध्ये तिची तक्रार होती. खरं छेडछाडीच्या केसमध्ये आपण मुलीचं नाव घेत नाही, परंतु मला असं वाटतं की या ओघामध्ये आलेलं आहे. परंतु अशी एक छेडछाडीची तक्रार तिच्या कुटुंबातल्याच एका व्यक्तीबद्दलची सुद्धा पोलिसांकडे होती,
आणि मयुरीने ऑन कॅमेरा जगासमोर ते सगळं मांडलेलं आहे.
जगासमोर तिने मांडलेलं आहे. आणि इतकंच नव्हे तर माझ्या भेटीत तिने हे पण सांगितलं की वैष्णवीच्या रूममध्ये सुद्धा घुसायचा प्रयत्न तिच्या सासऱ्यांनी केला होता, पण वैष्णवीनेच तिला सांगितलं होतं की मी पटकन रूमचं दार लावून घेतलं म्हणून मी वाचले. म्हणजे किती हुंड्याच्या बरोबर किती वेगवेगळ्या प्रकारची शोषणाची अंग आहेत हे मी स्वतः चौबेंना पण सांगितलं 24ला रात्री की अशी माहिती माझ्याकडे आलेली आहे. त्यामुळे तुम्ही मयुरी जगतापची जी तक्रार आहे ग्रामीण पोलिसांकडे, जी आता चार्जशीट पर्यंत गेलेली आहे जवळजवळ प्रक्रिया, तिच्यामधला सगळा घटनाक्रम आणि वैष्णवीच्या छळामधला घटनाक्रम हा जेवढा तुम्ही एकत्रितपणे कोलॅबोरेट कराल, जोडून घ्याल, तेवढं तुम्हाला ते चित्र अधिक स्पष्ट होईल. आणि ही जी नणंद आहे करिश्मा, तिची दादागिरी होतीच, त्याचबरोबर बाहेरखेलीपणा होताच कुटुंबामध्ये, आणि त्याचबरोबर आज सुद्धा ते जे दीर आहेत ते दीर वेगवेगळ्या प्रकारनी निरोप देत आहेत मयुरीला, तिचे मिस्टर, की बाबा एकत्र आपण राहू वगैरे वगैरे. आता तो त्या दोघांच्या मधला प्रश्न आहे. तिची तक्रार 354ची आहे, ती दाखल केलेली आहे. आणि वैष्णवीच्या संदर्भामध्ये मात्र तिने का आत्महत्या केली किंवा तिची हत्या झाली या संदर्भात मला असं वाटतं की केमिकल रिपोर्ट ज्यावेळेला येईल तिचा व्हिसेराच्या संदर्भात, त्यावेळेला आपल्याला स्पष्ट होईल. कारण आज जो पोस्टमार्टम रिपोर्ट समोर आलाय त्याच्यामध्ये इतक्या शरीरामध्ये जखमा असताना माणूस तरी त्याच्यात एवढं त्राण असेल की त्या छोट्या खोलीमध्ये उभं राहून टेबलवरती स्वतः स्वतःला फास लावून घेणं हे जरा मला असं अशक्यप्राय वाटतंय. त्यामुळे एखादे परत आई वडिलांकडे जाऊन पैसे आण, त्याच्याशिवाय जगता येणार नाही असं वाटून तिने आत्महत्या केली असेल, किंवा तिला एखादं गुंगी येण्याचं औषध सौम्य असं दिलं असेल, जर का घशात ओतलं असेल, तर त्याच्यामुळे सुद्धा तिचा प्रतिकार कमी झालेला असू शकतो. अर्थात हे सगळं माननीय कोर्ट आहे, न्यायदेवता आहे, ते त्या तपशिलामध्ये जातील.